कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आणि महिला अधिकाऱ्यांच्यातील शहरातील जनतेविषयी आक्षेपार्ह संभाषणाची ध्वनिफीत व्हायरल झाल्यानं शहरातील नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. ध्वनिफितीमधील संभाषणाचा निषेध करत नागरिकांनी पालिकेवर मोर्चा काढला. या प्रकरणी कारवाई करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मुख्याधिकारी आशिष चौहान यांना सक्तीच्या रजेवर पाठवत कुरुंदवाड पालिकेचा प्रभारी मुख्याधिकारी तथा प्रशासक म्हणून जयसिंगपूर पालिकेचा मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे कार्यभार सोपवला आहे. त्यानुसार आज रविवारी सकाळी 11 वाजता कुरुंदवाडच्या नव्या मुख्याधिकारी यांनी पदाची सूत्र टीना गवळी यांनी घेऊन पदभार स्वीकारला. पुढील आदेश येईपर्यंत मुख्याधिकारी पदाचा कार्यभार गवळी यांच्याकडे राहणार आहे. यावेळी बोलताना मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या, सध्या महापुराची परिस्थिती असून पालिकेच्या निवारा शेड तसेच पूरग्रस्तांच्या सोयीसुविधाबाबत लक्ष दिलं जाणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
मुख्याधिकारी जयसिंगपूर आज कुरुंदवाड नगरपालिकेचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला आहे. कुरुंदवाडमधली सध्याची पूर परिस्थिती पाहता यातून निवारा केंद्रांची सोय असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असतील, यामध्ये योग्य तो मार्ग नगरपालिकेकडनं काढला जाईल. लोकांच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावर स्टाफ नियोजनबद्ध कार्यवाही करत आहे. तरी नागरिकांना आणि लोकांना मी आवाहन करते की यामध्ये सर्वांनी सहकार्य करावे.